नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं Y T H S vlog या यूट्यूबच्या लाईव्हमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला पहिलाच लाईव्ह आहे. तर सर्वांना नमस्कार. आणि सर्वांचं झालं का जेवण? आता बारा वाजून गेलेत. तर या गप्पा मारायला मित्रांनो लाईव्हला भरपूर उशिरा लाईव्ह चालू केला आहे मी आज. रोज आपला सकाळी लाईव्ह असतो, पण आज थोडंसं काम होतं आणि बाहेर पण गेलो होतो, त्यामुळे आत्ताशी आलो आहे मी. आणि म्हणलं लाईव्ह घ्यावा, सकाळी लाईव्ह नाही घेतला. तर सर्वांना नमस्कार. या लाईव्हला गप्पा मारायला जे कोण लाईव्हला आला असेल त्यांनी मित्रांनो. आणि सकाळचा लाईव्ह असतो, पण आज थोडासा उशिरा लाईव्ह चालू केला आहे. थोडंसं काम होतं त्यामुळे बाहेर गेलो होतो आणि आत्ताच आलो आहे घरी. आणि गाडीमध्ये बसलो आहे मित्रांनो, आज घरामध्ये नाही, बाहेर गाडीत बसलेलो आहे. तर जे कोण लाईव्हला असेल मित्रांनो त्यांनी सर्वांनी मेसेज करा, लाईव्हला लाईक करा आणि आपले कॉमेडी व्हिडिओ पाहत जा, कारण लोकांना हसवण्याचं काम आम्ही आमच्या शॉर्ट व्हिडिओ कॉमेडीमधून करत असतो. सर्वांना हसवण्याचं काम आमच्या शॉर्ट व्हिडिओ कॉमेडीमधून आम्ही करत असतो. आमचे कपल कॉमेडी व्हिडिओ असतात ते दोघांचे पण, आणि आमच्याच आवाजामध्ये असतात ते मित्रांनो कॉमेडी व्हिडिओ. तर सर्वांनी मेसेज करा मित्रांनो, जे कोण आपल्या लाईव्हला असेल त्यांनी सर्वांनी कमेंट करा, मेसेज करा. सर्वांचं मनापासून आभार. आपल्या लाईव्हला तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद मित्रांनो. आणि सर्वांनी कमेंट करा, म्हणजे मला समजेल की आज आपल्या लाईव्हला नवीन कोण कोण आलेले आहे ते. लाईव्हच्या माध्यमातून रोज आपल्याला नवीन नवीन लोक जोडले जातात, नवीन नवीन शहरामधनं, नवीन नवीन खेडेगावातनं, नवीन नवीन काय म्हणतात त्याला, गावागावातून आपल्याला रोज नवीन माणसं जोडली जातात. त्यामुळे रोज आपला लाईव्ह असतो, दिवसातून एक दोन वेळा तर असतोच. तरी सर्वांनी लाईव्हला येत जा आणि गप्पा मारीत जा मित्रांनो, कारण लाईव्हच्या माध्यमातूनच आपली ओळख होत असते. लाईक डन, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे आजच्या आपल्या.
अरे काय झालं, लॉक झालं काय? बाहेर उघड बरं, गाडी लॉक झाली. अं, काय गरम नाही होत का गाडीमध्ये? गाडीमध्ये गरम होते त्यामुळे दरवाजा लॉक झाला. बाहेर उघड, उघड ना बाहेरून. ते काय कसं काय लॉक झाली गाडी? एक मिनिट एक मिनिट थांब.
एक मिनिट.
गरम व्हायला लागलं ना, लॉक झालं गाडी.
गाडी कस काय आपोआप लॉक झाली?
हा ते आता उघडली बघ. कर म्हणता तर <laughs> गाडी आपोआप लॉक झाली.
चल. हम्म. पाच मिनिटं पाणी तापूस तोवर.
बरं बरं या.
अगं बया बया, पारूस बघा हे.
आमचं पारूस आलंय बघा.
हे शंभू नाही केला अजून.
अजून आंघोळ केली नाही, शंभो नाही.
पाणी तापवते मी हं.
पाणी तापवायला ठेवा त्याला, आंघोळ करायची. रोज सकाळी आंघोळ करत असती, पण आज आंघोळ नाही केली. का रे बाळा? हा आंघोळ नाही. त्यांना म्हणा नमस्कार. ते काका आले म्हणा, काकाला म्हणा नमस्कार. काकाला म्हणा जेवण झालं का? ते होट नको जाऊ, होटांची वाट लावली पार सगळं उकळवून टाकली. म्हणा तुम्ही तुमचं जेवण झालं का म्हणावा, जेवले का म्हणा तुम्ही? विचार ना. एरपटा गरम होतंय गाडीत माझं. अवघड आहे गाडीमध्ये बसावं की नाही? <laughs> हा गाडी अचानक हाता लॉक झाली आणि चावी होती माझ्याकडे आतमध्ये, काच खाली करून मग बाहेरून उघडली गाडी. लॉक म्हणजे तो खटका असतो एक, तो जर खटका इकडला दाबला गेला तर आतून गाडी लॉक होती, बाहेरून उघडती मग असंही. त्यामुळे गाडीत बसताना पहिली चावी बघायची, आता गाडीत चावी राहिली का मग वाट लागली. तशी डबल चावी आहे आपल्याकडं बाहेरून खोलायला सुद्धा. खोटं नको काढू, खोटं तर नको काढू बाळा कातडं. तर तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद मित्रांनो, तुम्ही सर्वजण लाईव्हला आलात, लाईव्हला लाईक केलं त्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद आहे. नको दे. आणि जे कोण लाईव्हला नवीन असेल त्यांनी कमेंट करा सर्वांनी. जाते साईडला बस मग इकडं असे.
चावी त्याला दावायला.
<clears throat> हा चावी लावायला त्याची बॅटरी काढली बाळा मी, बॅटरी नाही आहे त्याला, बॅटरी काढली मी गाडीची. तर मित्रांनो आपले कॉमेडी व्हिडिओ नक्की पहा. प्रशांत नमस्कार. प्रशांत लय दिवसातून आला लाईव्हला, तू सुद्धा, तुला सुद्धा लाईव्हमध्ये स्वागत आहे आपल्या. माझी बहीण कुठे आहे? बहीण आहे बाहेर, स्वयंपाक चाललाय तिचा. स्वयंपाक स्वयंपाक बनवायचा राहिला होता, ती स्वयंपाक बनवती. चावी नसेल तर काय बसा बोंबलत. हो हो चावी नसल्यावर बसा बोंबलत. तशी डबल चावी आहे गाडीची, तसं काही ट्रबल नाही. गाडीत जरी चावी राहिली, गाडी जरी लॉक झाली तरी बाहेरून चावी आहे घरामध्ये दुसरी.
पप्पा शी शी खाली घ्या ना.
काय काय आज गरम होत आहे का?
शी खाली
काय भाची काय करत आहे? भाची भाची बघा गाडी चालवते इकडं.
शिकलं घ्या ना.
गाडी चालवते ना तू बाळा? चालव गाडी. कशी चालवायची गाडी? ते नको घेऊ पिन तिथला, पिन नको घेऊ, पिन नको घेऊ बाळा टोचन.
त्याला बॅटली ना.
दिली नाही त्याला.
बहिणीला दाखवा, बहीण हो काही तर कपडे वाळत आली. हे बघा, दिसली काय तर दिसली काय तर दिसते बघ. काम चालू आहे, काम चालू आहे.
खाली गेला गेला ती.
बाचीला कॅडबरी पाठवली, धन्यवाद. खालीच आहे बाळा आता, हो, खाली घेतले, आता घेतले खाली. रुबाब गोट फार्म, हॅलो दादा, हॅलो, नमस्कार. तुम्ही आमच्या लाईव्हला आज नवीन दिसताय, तुमचं आमच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि तुम्ही जर आमचे व्हिडिओ पाहिले नसतील तर आमचे व्हिडिओ नक्की पहा. शॉर्ट व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ असतात ते आमचे, कपल व्हिडिओ आमच्याच आवाजामध्ये असतात, ते नक्की जाऊन पहा. तुम्हाला आवडलेच तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा रुबाब दादा. आणि तुम्ही कुठून बोलताय रुबाब दादा? आणि काय परब परब दादा का ताई? ताई तुम्हाला नमस्कार.
आई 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 आई.
नमस्कार भाऊ. ताई काय काम करतात? हो, ताईंचं काम चालू आहे पहा तिकडं बाहेर वाळत कपडे वाळत घालते.
कुठे का शब्दाला
माझ्या बहिणीला काम खूप असतात. काही काम नसतंय, थोडंसं काम असतंय फक्त सकाळचं, बाकी दिवसभर काय काम नसते.
नाही
दाजी आज सुट्टी आहे का? हो आज सुट्टी आहे. हो का भावा, भावाला पण काय, भावाला पण काम असतात खूप. हो भरपूर काम असतात ते. परब दादा काय म्हणतात ते, कुठे बाहेर फिरायला चाललेत का भाऊ बाळाला घेऊन? नाही नाही, बाळा अजून पारूस आहे बघ रे इकडं, बाळा अजून पारूस आहे, बाळाला अजून आंघोळ करायची. असंच बसलोय आम्ही गाडीमध्ये बाहेर. जेवण परबताई, प्रशांत म्हणतोय परबताई नमस्कार. आणि काय म्हणतोय, जेवण झाले का? नाही जेवण नाही झाले अजून, जेवण करायचंय अजून, जेवण बनवायचं चालू आहे तिथं. रुबाब दादा हिंगोली हिंगोलीवरून बोलताय दादा, तुमचं सुद्धा स्वागत आहे. आणि आमचे जर कॉमेडी व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा. तुमचे जर आमचे जर कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला आवडलेच तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय म्हणते तुझी फॅमिली, कुठे गेला होता आज? खेडमध्ये गेलो होतो, खेडमध्ये काम होतं जरा थोडंसं, त्यामुळे मगाशी खेडमध्ये गेलो होतो.
मी येते, लगेच येते, लगेच
आता मगाशीच घरी आलोय आणि लाईव्ह घेत चालू केला. आता बा पडशील, उतरायचं खाली तर उतर.
मी लगेच येते पप्पा.
हां जा लगेच ये, जा लगेच ये. हां शंभर करून ये.
नाही.
काय म्हणतात ते परबताई म्हणतात ते नमस्कार प्रशांत भाऊ, नमस्कार करतायत. आणि प्रशांत काय म्हणते, उठल्यापासून झोपेपर्यंत काय हात चालू असतात माझ्या लाडक्या बहिणीचे. असं काही नाही आहे, दिवसभर काय नसते, फक्त सकाळचं तेवढं काम असते, दिवसभर काही काम नसतंय, दिवसभर झोपून असते. रोबाब दादा तुम्ही कुठून बोलता? आम्ही दादा राजगुरुनगर, जिथं आपल्या राजगुरूंचा जन्म झाला, राजगुरूंचं राहतगड आहे, जिथं राजगुरूंचा राहतगड आहे, वाडा आहे, त्या वाड्यामध्ये राजगुरूंचं जन्म ठिकाण आहे.
भरपूर काही पाहायला भेटतं. तर आम्ही राजगुरुनगर शहरातनं बोलतो. काय बाळा? राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे, आम्ही इथून बोलतोय दादा.
टाकलं
परबताई कशा आहात विचारतात हे प्रशांत. जा ना बाळा, शंभर करून घे. लाईक डन. अरे लय वर घालवली नाही का म्हणजे सगळे. लाईक डन भाऊ. पाणी आण ना. <coughs> ठसका लागला. लाईक डन, धन्यवाद ताई.
एक थांब.
परब ताई धन्यवाद तुम्ही लाईक केल्याबद्दल. काय म्हणतात, आम्ही बरे आहोत भाऊ, तुम्ही कसे आहात? माझी बहीण आहे मानलेली आहे. खाली पडशील. हो प्रशांत भाऊ, बांधलेली बहीण आहे तुमची. कोण प आपल्या परब ताई का? बाळा पडशील, जा ना शंभर करून घे बाळा.
हर्षद ना पटपट
नाही मी अजून.
या मित्रांनो पाणी प्यायला ठसका लागला होता.
आणि तुम्ही ना तुमच्या याला सारखं लाईव्ह चॅट करत जा, तुमच्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे.
हम्म हम्म.
नाही.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो. जर माझ्या बहिणीला काम सांगू नका. ओके ओके, तुमच्या बहिणीला काय काम सांगू नका. आता पाणी आणायला सांगितलं होतं तुमच्या बहिणीला फक्त.
पाणी घेऊन आले होते प्यायला.
पाणी पाणी ठसका लागला होता म्हणून म्हणलं पाणी घेऊन या फक्त, बाकी नका जास्त काय आमची सेवा करू, फक्त तेवढं पाणी पाजा आम्हाला. मनोहर दादा नमस्कार, तुम्हाला तुम्हाला सुद्धा नमस्कार. तुम्ही सुद्धा आमच्या लाईव्हला आलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद मनोहर दादा. आणि मनोहर दादा जेवण झाले का तुमचे? जा ना मला शंभर करून घे. जा पळ.
राहू दे का मग?
असं नाही बसायचं, शंभू करायचं. ते म्हणते शंभू नाही केला कशी दिसते छिची हर्षो आहे का? माझ्या बहिणीला बहिणीची काळजी घ्या. ओ बहिणीची काळजी घेतो जे आम्ही. बहीण काय विसरली आहे मला. बहीण नाही विसरली, बहिणीचा लाईव्ह मगाशीच झाला, तुम्ही लाईव्हला आले नाही बहिणीच्या. बहिणीचा लाईव्ह मगाशीच झाला. काय म्हणतात ते, येते भाऊ नक्की भेट द्या आमच्या लाईव्हला पण सर्वांनी. हो परबताई नक्की तुमच्या लाईव्हला सुद्धा भेट देतो आणि तुमचे व्हिडिओ सुद्धा आम्ही पाहतोय. तुमच्या काल व्हिडिओला कमेंट सुद्धा केली आम्ही. काय म्हणतात ते, नाही झाले जेवण अजून मनोहर दादा, नक्की कधी जेवताय मग मनोहर दादा आता? नमस्कार मनोहर दादा करतात ते आपल्या परबताई. नमस्कार तुषार व ताई, नमस्कार करतात ते आपले तुषार दादांना मनोहर दादा. काय मी कामात होतो तेव्हा. ओके ओके, तर परत लाईव्ह घेतल्यावर लाईव्हला ये वहिनीच्या आपलं ताईच्या तुझ्या. तिने तिच्या चॅनलवरून लाईव्ह घेतला होता मगाशी, तर नक्कीच तिच्या लाईव्हला ये वेळात वेळ काढून.
मनोहर दादाला नमस्कार करतात ते त्रिशा फॅमिली, तुषार भाऊ नमस्कार. परब दादा, परब ताई जेवण झाले का? माझी कमेंट गेली वर, कुठे गेली कमेंट? नमस्कार तुषार व ताई, नाही झाले जेवण. काय बहिणीला कामच नको सांगू बाबा तू. <laughs> हो बहिणीला नाही, बहिणीला काम सांगतच नाही तसं मी. जा मला क्षमा करून घे, माझं मीच काम करत असतो, फक्त थोडंफार मध्ये सांगायला लागतं जरा काम चालू असल्यावरती हातामध्ये, नाहीतर बहिणीला काय. आणि तसं पण बहिणीला काही काम नसतंय तुमच्या. बहिणीला फक्त स्वयंपाक बनवायचा सकाळचा, बास एवढंच काम असतंय, बाकी काहीच काम नसतंय. बाकीच्या बायांसारखं <clears throat> खुरपायला जा, वावरात जा, पाणी धरायला जा असं, किंवा गायांचं शेण काढ, काय म्हणतात ते अजून त्याला, गायांना वैरण घाल, गायांना पाणी पाज, गावऱ्या थाप, असली काही कामं नाही आहे तिला. फक्त जेवण बनवायचं, कपडे धुवायची, बास एवढंच काम आहे. काय म्हणतो ते, माझ्या बहिणीचे चॅनल कोणतं आहे? हर्षू फॅमिली ब्लॉग म्हणून तिचं चॅनल आहे. तिच्या चॅनलला जाऊन व्हिजिट कर, म्हणजे तुला लाईव्ह दिस तिचे लाईव्ह दिसेल तुला, ती जेव्हा लाईव्ह चालू करेन तेव्हा. बहिणीचं चॅनल कोणतं आहे? काय म्हणतोय त्रिशा फॅमिली, तूच काम करत जा बहिणीची पण. हो मी आता मीच काम करतो व्हिडिओमध्ये, तर तुम्ही बघत असेल मीच काम करत असतोय, भांडी घासतो मी, झाडू मारतो मी. आता उद्यापासून भाकरी पण थापतो, भाजी पण करतो आता उद्यापासून. काय बहिणीला तर तुमच्या ताईंला त्रासच नको म्हणल्यावरती मीच करतो सगळं, चालेल ना? नागेश दादा नमस्कार, भाऊ नमस्कार. तुम्ही सुद्धा आपल्या लाईव्हला आलात वेळात वेळ काढून, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. लाईव्हला सर्वांनी लाईक करा आपल्या. आणि काय म्हणतोय मनोहर, चिकू काय लग्नाच्या तयारीत आहे वाटतं? हो चिकू लग्नाच्या तयारीत आहे, तो सध्या बिझी आहे आता, त्यामुळे जास्त लाईव्हला नसतोय तो. लग्नाची तयारी चालू आहे त्याचं लग्न आता गंध झालाय म्हणल्यावरती लग्न पण ह्याच वर्षी त्याचं आता जास्त दिवस काय तो थांबणार नाही आता. त्याने तारीख पण सांगितली होती, पण आता तारीख लक्षात नाही माझ्या. त्याने तारीख पण सांगितली होती लग्नाची. काय मार पण तूच खातो व्हिडिओमध्ये. <laughs> हा मार पण मीच खातो, सगळं मीच करतो. तेच म्हणतोय आता ताईंला काय, ताईंला आता मोकळं मोकळीक द्यायची, सगळं काम मीच करतो आता, तेच म्हणलो ना मग. काय नाही बाळा,
हम्म.
नमस्कार म्हणा सर्वांना. नमस्कार नमस्कार कर सर्वांना, नमस्कार कर ना. हाय फॅमिली म्हणा, लाईक करा, डन करा. कसं म्हणते तू?
करा, करा,
हम्म म्हण जोरात म्हण इकडे बघून.
कमेंट करा,
हा नीट म्हण, नीट.
शेअर करा,
हा मोठ्यानी.
शेअर करा,
हा बघा कशी म्हणते, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सर्वांनी लाईक करा. मार पण तूच खातो, सगळं तूच करत जा. हो सगळं मीच करतो. तुमच्या ताईंना काहीच ठेवत नाही आता, सगळं मीच करतो. घरातली भांडी धुनी, कपडे बिपडे, फरशी विरशी पुसायची का नाही बाळा, सगळं मीच करतो. ताईंना काहीच काम नको आता, सगळं मीच करतो ना बाळा.
काय
सगळं पप्पा काम करतो ना? काम कोण करतं? पप्पा ना. <laughs> जा तिथं वरती, हा जा बस माग. बघा आमचा गाडीतला गाडीतला भाऊला बघा कसा मागं जाऊन बसतोय डिकीमध्ये. दिसलं का सर्वांना? डिकीमध्ये जाऊन बसतोय मागं. हा तिथं बस असं शोसाठी. लोक शोसाठी तिथं उशी ठेवतीन, वाघ ठेवतीन, अजून कुत्रं मांजरं ठेवतीन, पण आम्ही आमचा डायरेक्ट हा बाऊला ठेवतो मागं. <laughs> दात पडलेला बाऊला, दात पडकी आहे ना तू. चॅनल काय सापड काय चॅनल सापडत नाही. <clears throat> हर्षू फॅमिली ब्लॉग असं नाव, असं सर्च मार म्हणजे तुला येईन. हर्षू फॅमिली ब्लॉग.
ए ए जमल्या काय पण म्हणते काय फॅमिली ए हसू फॅमिली नको म्हणू.
हर्षूचा एच फक्त कॅपिटल काढ, एच फक्त कॅपिटल काढ, हर्षू फॅमिली ब्लॉग असं टाकलं तर लगेच येईन सर्चिंगला. आणि काहीतरी अकराशे प्लस काहीतरी सबस्क्रायबर आहे त्याच्यावर त्याच्यावरती. आणि तिथं आमच्या दोघांचा फोटो आहे, लगेच दिसन. मारपण आणि ताईच हाताचं जेवण पण काय आहे, मारपण आणि ताईंच्या हाताचं जेवण पण मीच खातो का? हो भाची तुला पप्पा का मम्मी आवडते? मला तुला पप्पा का मम्मी, पप्पा काय आवडते? कोण आवडतं तुला? हां पप्पा काय आवडते तुला? पप्पा आवडतो काय आवडते? कोण आवडतं सांग, सांग ना मोठ्यानी, कोण आवडतं तुला?
हम्म थांबा
थांबा काय सांग की.
उठत पहिली मग
हां बरं उतरू दे तिला, पहिली उतरू दे. हां बोल, कोण आवडतं तुला? काय तिकडं? हां बोल ना, तोंडाने सांग, तोंडाने. पप्पा आवडतो काय आवडती? कोण आवडतं सांग पटकीनी,
सांगते.
सांग लवकर मग. पप्पा काय? हां पप्पा आवडते काय आवडते तुला सांग पटकीनी, कोण आवडतं? कोण? पप्पा? मग आई?
हा
आई आवडते तुला? अरे बापरे, का बरं आई तुला मारते तरी बरं आई आवडते का? पप्पा तुला मारता का तरी? नाही मारत ना? मग आईला आमचा काही फायदाच नाही मग. चॅनल सापडत नाही, मार पण नाही. काय भाची तुम्हाला पप्पा? काय तू काय मनसेचा प्रचार करतोय काय?
हम दाखवू
मनसेचा प्रचार म्हणजे मनसेचा कार्यकर्ता आहे मी. बा मनसेचा गाडीमध्ये मनसेचा आपलं दुपट्टा आहे.
सध्या प्रचार कोणत्याच पक्षाचा नाही आहे माझ्याकडं, कारण सध्या सगळी सगळा चिखल झालेला आहे मित्रांनो. आपला एकच पक्ष तो म्हणजे स्वराज्य, दुसरा पक्ष नाही आता मानत आम्ही, कोणताच मानत नाही पक्ष आता. आम्हाला फक्त प्रिय आपले छत्रपती शिवराय व छत्रपती शंभूराजे यांचं जे शासन होतं, यांचं जे स्वराज्य होतं, तेच तेच आपल्याला आवडतं. बाकी सध्या तर पक्ष बिक्ष हे कोणतेच आवडत नाही. आचारसंहिता लागू आहे, हो आचारसंहिता लागू आहे. आचारसंहिता आपण थोडी प्रचार करतोय आचारसंहितेचा कुठं.
R U
आणि आमच्या फक्त मनात आणि ध्यानात Chhatrapati Shivshambho, बाकी सर्व नेते फिते मंत्री फिंत्री हे आपल्याला अजिबात आवडत नाही.
R E O
आणि आता तर राजकारण तर अजिबात आवडत नाही मित्रांनो, कारण राजकारणावरला सर्वांचाच विश्वास उडालेला आहे माझ्या मते. कारण तुम्ही जर राजकारण बघसाल तर एक नंबर खालच्या पातळीला राजकारण आहे सध्या तरी आत्ताचं. त्यामुळे राजकारण फिचकारण गेलं सगळं तेल लावत. आणि मतदान करताना सुद्धा एकदम जागृत राहून मतदान करायचं यावेळेस. फक्त तुम्ही नोटा बघून आणि तोंड बघून मतदान करू नका. नोटा बघून आणि काय तोंड बघून मतदान करू नका आणि पक्ष बघून सुद्धा मतदान करू नका. तुम्ही सर्वांनी जागरूक राहा, कारण यांना फक्त काय वाटतंय की खालची जनता म्हणजे एकदम काय म्हणतात ते भोळी, जे आपण करतोय तेच खरं आणि खालचे जे करतात ते सगळं खालच्यांना काही कळतच नाही असं त्यांना वाटतंय. पण आता जनता सुद्धा जागरूक झालेली आहे मित्रांनो, त्यामुळे सर्वांनी जागरूक राहा आणि मतदानाच्या वेळेस बरोबर कार्यक्रम करा. यावेळेस नोट फिक्स, सगळे भंगार झालेत राजकारणी, यावेळेस नोट फिक्स. हो नोट फिक्स, नोटा घ्यायच्या, नोटा घ्यायच्या नाही असं मत नाही माझं, नोटा घ्यायच्या पण मतदान बरोबर करायचं, बटन बरोबर जाऊन दाबायचं जे दाबायचं ते. आणि सर्वांना आणि जनताच हे करू शकते, जनता ज्यांना यांची लायकी दाखवू दाखवू शकते, बाकी कोणीच नाही. पण जनताच जर लाचार झाली तर मग हे पुन्हा पाच वर्षे आपल्याच मुंडक्यावर बसायला पुन्हा तयार झाली. त्यामुळे जनतेने जागरूक राहायला पाहिजे मित्रांनो, एवढंच सांगतो मी, जास्त काय बोलत नाही आता.
Three, four, six,
हम्म. तर मित्रांनो सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
six.
जा ना बाळा, शंभू करून घे, पाणी तापलंय.
नाही तापला अजून.
जा प तापलंय, गरमच झालेलं आहे तुझा.
तापती गरम होते ना. नाही नाही नाही,
तू नको इथं बोलू, चला चला जा पण गरम झालेलं आहे, जा जा लवकर पण.
मला नाही गरम झालं इथं.
काय आहे यावेळेस नोटपिक्स लाईक केले, धन्यवाद धन्यवाद भाऊ. काय सब करून आलो आहे मी, धन्यवाद प्रशांत भाऊ, धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल आपल्या चॅनलला हर्षू फॅमिली ब्लॉगला. तर सर्वांनी हर्षू फॅमिली ब्लॉगला सुद्धा सपोर्ट करा, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. त्या पण त्या चॅनलला सुद्धा आमचे कॉमेडी व्हिडिओज असतात ते. आणि नक्की हां ती काय येत नाही, बसली मी आल्याशिवाय आता ती येणार नाही,
पाणी गार होऊन जातंय.
मी आल्याशिवाय येणार नाही. चल रे बा शंभू करायला.
हम्म हम्म.
काय आहे कशी काय आहे टमाटामा बोलते हर्षू. हा बघा कशी टमाटामा बोलते हर्षू, लय टमाटामा बोलते ती. बहिणीची ला लाईव्ह कधी आहे? बहिणीचा लाईव्ह कधी आहे? बहिणीचा लाईव्ह मागाशीच झाला, मागाशी तिचा लाईव्ह झाला. आता दुपारी घेईन, दुपारनंतर घेईन, तीन चार वाजता घेईन लाईव्ह. आता आता तर लगेच नाही घेणार, कारण आत्ताच लाईव्ह झाला तिचा, त्यामुळे लगेच लाईव्ह नाही घेणार वाटते ती, थोड्या वेळाने घेईन. तर तुम्ही सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो. आणि तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वजण वेळात वेळ काढून आपल्या लाईव्हला आलात मित्रांनो, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. जा ना शंभोकर, कशाला इथं फिरते? शंभोकरचा नाही का तुला आज? तुला नेणार नाही, आपल्याला जायचंय, आपल्याला जायचंय मॉलमध्ये. तुला यायचं ना मॉलमध्ये जायचं, यायचं ना तुला मॉलमध्ये जायचंय तिला आज. बहिणीसाठी काय काय पाठवले ते? आम्ही पण घेऊ लाईव्ह दुपारी. ओके ओके, किती वाजता लाईव्ह घेणार आहे दुपारी? आईस्क्रीम पाठवली काय? आम्हाला पण पाठवत जा आईस्क्रीम कधीतरी. दाजींना सुद्धा पाठवत जा आईस्क्रीम कधीतरी, दाजींवर सुद्धा प्रेम करीत जा. आम्ही पण घेऊ लाईव्ह दुपारी. किती वाजता दुपारी लाईव्ह घेणार आहे तुम्ही आता? अं, काय जरा वेळाने घेऊ. ओके ओके, नक्कीच घ्या लाईव्ह. येतो आम्ही. किती आता बारा एक वाजायला लागले, पावणे एक झाले मित्रांनो. आता मला तर गरम व्हायला लागले आता इथं, सारखा दरवाजा उघडायला लागतोय.
आता बाई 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 काही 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 काही
आणि bye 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 Prashant, bye bye, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, तुझं सुद्धा मनपूर्वक आभार.
काही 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 काही
आणि जाता जाता लाईव्हला आपल्या लाईक करून जा.
काही काही काही
आणि मित्रांनो सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आणि तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि आजचा कॉमेडी व्हिडिओ पहा, काल कॉमेडी व्हिडिओ मी टाकला होता, कालचा कॉमेडी व्हिडिओ पाहिला का मित्रांनो सर्वांनी?
아이고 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 두 번 딱.
कालचा माझा कॉमेडी व्हिडिओ पाहिला का सर्वांनी? कमेंटमध्ये सांगा. आणि जर कोणी पाहिला नसेल तर जाऊन नक्की पहा. वेगळ्या प्रकारचा कॉमेडी व्हिडिओ बनवलेला आहे कालचा. काल एकदम टीचर झालो होतो मी.
आता म्हणते
आपल्या एका बालकाला शिकवण्याचा प्रयत्न केला आणि ते बालकसुद्धा खूप हुशार होतं, ते पण लगेच शिकलं. एका वाक्यात त्याला सांगितलं तर लगेच तो पण शिकला. नक्की जाऊन पहा व्हिडिओ, तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला आवडेल. हा काय हा हा काय तुला शंभर करायला लावलाय ना, शंभर करायला लावलाय ना, इथं नुसती मस्ती लागते, नुसती लागते. हा किती का आंबे मला केसांमध्ये, केस कापायचे का? हे काय अवतार आहे बोकडागत, पार बोकडागत अवतार झाला. हा केस कापायचे का?
हा
दात असं ई कर, दात बाग कसं पडले, चॉकलेटी खाऊन खाऊन पडलेले आहे बरं काही, दुसरं काय नाही. असं ई कर, ई ई ई ई हा हे बघा पदार्थ एवढे दात भारी होते नाही जे पुढले दोन दोन असे मस्त उंदरासारखे, पण फार वाट लावली तिने, वाट लावून टाकली पार तू ना. हे पहा मित्रांनो, गरम व्हायला लागले गाडीमध्ये आता. चला लाईव्ह सुद्धा बंद करतो मी आता. आणि तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद, तुम्ही लाईव्हला वेळात वेळ काढून आला. तरी सर्वांना सर्वांनी लाईव्हला येत जा, आपले कॉमेडी व्हिडिओ पाहत जा, सर्वांनी आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा मित्रांनो. तुमच्यासाठी रोज आम्ही नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. व्हिडिओ काढायला सुद्धा खूप मेहनत लागते, तर तुम्हाला हसवण्यासाठी आमची मेहनत तर रोज चालूच असते. तर तुम्ही पण नक्की सपोर्ट करा आणि आमचे व्हिडिओ नक्की पाहत जा. तुमचं सर्वांना धन्यवाद कर, धन्यवाद म्हणावा, thank you म्हणावा. तुम्ही सर्वजण लाईव्हला आलात, thank you म्हणावा.
धन्यवाद. Thank you.
तुम्ही लाईव्हला आलात, लाईव्हला लाईक करा म्हणा सर्वांनी, लाईक करा म्हणा सर्वांनी लाईव्हला. मोठ्याने बोल ना, जेवली ना तू, नाश्ता केला ना? मोठ्याने बोल, मोठ्याने बोल. येडे निवळ येडे, शान नाही, शान नाही, येडे येडे.
Bye.
Like करा, सबस्क्राईब करा. बाय बाय म्हणा, बाय. तर बाय सर्वांना मित्रांनो, तुम्ही सर्वजण पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत करतो आणि आपला आता लाईव्ह बंद करतो.
Bye bye bye.
पुन्हा लाईव्ह घेतल्यावरती वेळात वेळ काढून लाईव्हला या. तर सर्वांना जय शिवराय, जय शंभूराज मित्रांनो, धन्यवाद. तर चला लाईव्ह बंद करतो मी.
खाली.